हां, नमस्कार. मी प्रतापसिंग रामसिंग राजपूत, राहणार जयहिंद कॉलनी, विश्रामबाग, सांगली. आम्ही फिरायला एकवीस तारखेला पहलगाम येथे आलो होतो. आम्ही आमचे मित्र संतोषराव जगदाळे और आणि ते आमचे ड्रायव्हर, त्यांनी आम्हाला संगट घेऊन गेले आणि एकवीस तारखेला आम्ही पहलगामला स्टॉप केला. तिथून आम्ही बावीस तारखेला सकाळी अ, आम्ही जिथं जे गोळीबार झाला आहे ते पॉईंट बघायला आम्ही गेलो होतो, परंतु तिथं घोड्यावाल्यांशी आमचं पेमेंटचं जर काय जमलं नाही म्हणून तिथून आम्ही आमच्या ड्रायव्हरने आम्हाला ब म्हटले, चला आपण दुसरं ठिकाण बघूया, म्हणून आम्ही सनटॉप व्हिला हे प प्र बघायला गेलो. त्या ब- जाऊन जाऊन बघून आम्ही आलो. अ, संध्याकाळी पाचच्या दरम्यान आम्ही परत आणि त्या रूटला आल्यावर आम्हाला मिलिटरीवाल्यांनी विचारले, कुठून आला? तर आम्ही म्हटलं महाराष्ट्र. मग अ, तुम्ही सुखरूप आहात ना? हो, आहोत. का आम्ही विचारलं त्यांना काय झालं, तर गोळीबार झालेला आहे, फायरिंग झालेलं आहे आणि तुम्ही आता डायरेक्ट श्रीनगरला तुम्हाला जावं म्हणून आम्हाला सांगितले, म्हणून आम्ही श्रीनगरला आलो आणि तिथून आपले सांगलीचे कलेक्टर साहेब, त्यांचे काकडे साहेबांचे कंटिन्यू त्यांनी आमच्या संपर्कात असून त्यांनी आमची पूर्णपणे माहिती घेत आहेत. तरी आपल्या परिचय डॉक्टरांशी, आपल्या ड्रायव्हरांशी पण बोलावे.
पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला, त्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील अंदाजे चोवीस नागरिक हे आज जम्मू काश्मीरमध्ये आहेत. ह्या नागरिकांची सर्व सुरक्षित व्यवस्था घेण्यात आलेली आहे. या आम्हाला कळलेल्या माहितीनुसार जे चोवीस नागरिक आहेत त्यातील सांगली शहरातील चार आहेत, कडेगावमधले पाच आहेत, पलूसमधले आठ आहेत, मिरजमधले सात आहेत, असे एकूण चोवीस नागरिक अडकलेले आहेत. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या डिझास्टर मॅनेजमेंट सेलमार्फत आणि मी स्वतः यातील काही नागरिकांना फोन केला आणि त्यांनी मला हेच सांगितलं की आम्ही आता सुरक्षित आहोत. राज्य शासनामार्फत त्यांना लवकरात लवकर विमानाने मुंबईला अथवा पुणे येथे आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मी या निमित्ताने सांगली जिल्ह्यातील सर्वांना असं सांगू इच्छितो की जे नागरिक जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेले आहेत ते सर्वजण सुरक्षित आहेत. लवकरात लवकर त्यांना आपण पुन्हा सांगली जिल्ह्यामध्ये आणणार आहोत.